या जगात कोणालाही अमरत्व लाभलेलं नाही. जो जन्म घेतो तो मरतो हे निश्चित आहे आणि त्रिकालाबाधित सत्य आहे. पण 7 जीवांना मात्र अमरत्व लाभलेलं आहे बरं का, आणि त्यांना सप्त chiranjeevi असं म्हटलं जातं. कोण आहेत हे 7 जण ज्यांना अमरत्वाचं वरदान मिळालेलं आहे आणि ते आजही आहेत का? आहेत तर मग कुठं आहेत? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, चिरंजीव या शब्दाचा अर्थ कधीही मृत्यू होणार नाही असा, आणि असे 7 जीव आहेत, 7 जण असे आहेत ज्यांचा मृत्यू कधीही होणार नाही. काळ बदलेल, युग बदलेल, पण हे 7 जण असतील. त्यापैकीच सगळ्यात पहिला नंबर लागतो बळीराजाचा. पौराणिक कथेनुसार bali एक असुर राजा होता आणि तो सप्तचिरंजीवांपैकी एक आहे. हा बळीराजा नक्की कोण? तर भक्त प्रल्हादाचा नातू. भक्त प्रल्हादाप्रमाणेच हा सुद्धा विष्णू भक्त होता. हा अतिशय दानी होता. याच्या पित्याचा इंद्राने कपटाने वध केला आणि त्याचा सूड म्हणून याने इंद्राशी युद्ध करून त्याला स्वर्गातून हाकलून लावलं अशी पौराणिक कथा आहे. पुढे इंद्रदेवाने विष्णूंकडे बलीच्या वधासाठी विनंती केली. भगवान श्रीहरी विष्णूंनी वामन अवतार धारण करून बळीराजाकडून स्वर्ग आणि पृथ्वीचं राज्य दान स्वरूपात परत मिळवलं. ही कथा पुराणांमध्ये प्रसिद्ध आहे. पण बळीचा वध मात्र त्यांनी केला नाही, तर त्याला पाताळात ढकलून दिलं आणि तिथल्या लोकांचा तो राजा झाला अशी ही पौराणिक कथा सांगते. असा हा बळीराजा या 7 चिरंजीवांपैकी एक आहे. अर्थात कितीही काळ बदलला, कितीही युग लोटली तरी बळीराजा असणार आहे. त्यानंतर अमरत्वाचं वरदान लाभलेले दुसरे चिरंजीव भगवान parashurama. हे भगवान श्रीहरी विष्णूंचाच अवतार, 6वा अवतार. जमदग्नी आणि रेणुका माता यांच्या पोटी परशुरामांचा जन्म वैशाख शुक्ल तृतीयेला झाला. भगवान शंकरांकडून यांनी परशु हे शस्त्र घेतलं होतं आणि अनेक विद्या आत्मसात केल्या होत्या. त्याच विद्यांच्या जोरावर त्यांनी दुष्ट आणि प्रजेला जाच करणाऱ्या राजांचा बंदोबस्त केला. त्याचवेळी त्यांनी सहस्रार्जुनाला देखील ठार केले. पुढे राजांना जिंकून ताब्यात घेतलेली जमीन त्यांनी ऋषिकुलाला देऊन ते महेंद्र पर्वतावर तप करण्यासाठी निघून गेले आणि असं म्हटलं जातं की परशुराम आजही महेंद्र पर्वतावरच तप करत आहेत. या परशुरामांचा उल्लेख रामायणातही आहे, याच परशुरामांचा उल्लेख महाभारतातही आहे. म्हणजेच युग बदललं तरी परशुराम मात्र आहेतच. त्यानंतर सप्तचिरंजीवांमध्ये नंबर लागतो रामभक्त हनुमानाचा, पवनपुत्र हनुमानाचा. प्रभू श्रीरामांनी वानरसेना लंकेला नेली, रावणाशी युद्ध केलं. या युद्धात हनुमंतांनी प्रभू श्रीरामांना मोठी मदत केली. जेव्हा लक्ष्मण बाण लागून बेशुद्ध पडले तेव्हा त्यांच्या उपचारांसाठी सुद्धा हनुमंताने हिमालयात झेप घेतली आणि द्रोणागिरी पर्वत उचलून आणला.
या पर्वतावर आढळणाऱ्या संजीवनी नावाच्या वनौषधीने लक्ष्मण परत शुद्धीवर आले आणि त्यांचे प्राण वाचले. तेव्हा प्रभू श्रीरामांनी हनुमंताला chiranjeevi होण्याचं वरदान दिलं आणि आजही हिमालयामध्ये हनुमंत रामनामाचा जप करत आहेत असं म्हटलं जातं. सप्तचिरंजीवांपैकीच एक असणारे kripacharya. हे कृपाचार्यांबद्दल बरंचसं कमी ऐकलं असेल तुम्ही. हे महाभारतातील हस्तिनापूर राज्याचे कुलगुरू होते. सुरुवातीला ते कौरव पांडवांचे गुरुसुद्धा होते. नंतर गुरु द्रोणाचार्य झाले. तसंच सगळ्यात महत्त्वाची ओळख म्हणजे चिरंजीव असणाऱ्या ashwatthama चे ते मामा होते. ते युद्धाच्या वेळी कौरवांच्या बाजूने लढले होते, पण त्यांच्या तपोबलावर मात्र ते chiranjeevi झाले. त्यानंतर रामायणातलं एक पात्र चिरंजीव आहे आणि ते म्हणजेच बिभीषणाचं पात्र. लंकापती रावणाचा धाकटा भाऊ बिभीषणाने राम रावण युद्धामध्ये रामाला मदत केली. रावणासारखा असुरभाऊ असूनही बिभीषण सत्याच्या बाजूने उभा राहिला म्हणून त्यालाही चिरंजीव होण्याचं वरदान मिळालं. सप्तचिरंजीवांमध्ये महर्षी वेदव्यास सुद्धा आहेत. पराशर ऋषींचे पुत्र महर्षी व्यास यांनी महाभारत या महाकाव्याची रचना केली. त्यांना कृष्णद्वैपायन व्यास असंही म्हटलं जातं. त्यानंतर सप्तचिरंजीवांमध्ये असणारा एक अतिशय प्रसिद्ध व्यक्ती आणि तो म्हणजे ashwatthama. या ashwatthama च्या कथासुद्धा अनेक ऐकण्यात येतात. नर्मदा परिक्रमा करणाऱ्यांना ashwatthama भेटतो अशा आख्यायिका सुद्धा सांगितल्या जातात. ashwatthama हा द्रोणाचार्यांचा मुलगा. ashwatthama ने महाभारत युद्धात कौरवांचा शेवटचा सेनापती म्हणून काम पाहिलं आणि दुर्योधन मृत्यूपंथास लागलेला असताना ashwatthama ने त्याला पांडवांची शिरे कापून आणतो असं आश्वासन दिलं आणि आपलं हे आश्वासन पूर्ण करण्यासाठी त्याने रात्रीच्या वेळी पांडवांच्या शिबिरात प्रवेश केला आणि पांडव समजून 5 पांडव पुत्रांना, झोपलेल्या 5 पांडव पुत्रांना मारलं. त्यानंतर अर्जुन आणि ashwatthama यांच्यात युद्ध झालं. एकमेकांवर ब्रह्मास्त्रांचा वापर करण्यात आला आणि त्यामुळे सृष्टीला नुकसान होऊ लागलं. म्हणून कृष्णाने दोघांनाही आपापली ब्रह्मास्त्र परत घ्यायला सांगितली. परंतु ashwatthama ला मात्र ब्रह्मास्त्र फक्त वापरायचं माहिती होतं, ते परत कसं घ्यायचं हे माहिती नव्हतं आणि त्यामुळे त्याने त्या ब्रह्मास्त्राची दिशा बदलून अभिमन्यूची पत्नी उत्तरेच्या गर्भावर ते सोडलं. आपला निर्वंश होणार हे पाहून संतप्त पांडव ashwatthama ला शोधत आले आणि ashwatthama च्या या कृतीवर क्रोधित होऊन भगवान श्रीकृष्णांनी त्याच्या कपाळावर असणारा दिव्यमणी काढून घेऊन त्याला शाप दिला की कल्पांतापर्यंत ही जखम कपाळी घेऊन तू फिरशील आणि या जखमेला लावण्यासाठी तेल मागत दारोदार जाशील आणि कपाळी ही जखम घेऊन तो आजही वणवण फिरतो असं मानलं जातं. थोडक्यात काय, मृत्यू तर त्यालाही नाही, म्हणजे तो सुद्धा चिरंजीवीच. मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की 7 चिरंजीव कोणते? तर बळीराजा, ashwatthama, व्यासमुनी, हनुमंत, vibhishana, kripacharya, भगवान parashurama हे सप्त chiranjeevi म्हणून प्रसिद्ध आहेत. यांचा कधीही मृत्यू होणार नाही. युग बदलू द्या, काळ बदलू द्या, हे असणार आहेत.
असं या पौराणिक कथांमध्ये सांगण्यात आलं आहे. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.